आपण सर्वांनी सांगितलं की नगरपालिका काही करत नाही किंवा करणार नाही. गेल्या 25 वर्षातला किंवा 50 वर्षातला इतिहास आहे आपल्याकडं. नगरपालिकेने शहरामध्ये काय काय केलं. पण सगळ्यात दुःखाची बाब एक आहे की ज्या काही डेव्हलपमेंट झाल्या त्या डेव्हलपमेंट मेंटेन झाल्या नाहीत पुढं. आपण माझा ग्रेड सेपरेटरचा प्रश्न असा महत्त्वाचा आहे की तो डेव्हलप तुम्ही केला, परंतु त्या साईडनं जे जातो, समजा आपण त्या पंचायत मामलेदार ऑफिसच्या समोरून आपण साईडनं जातो दोन्ही बाजूनी, तिथं सरकारी जागा आहेत.
सर, तुमचा प्रश्न काय आहे?
त्या सरकारी जागा जर तुम्ही ताब्यात घेतल्या असत्या तर तिथं रस्ता मोठा झाला असता. आज रोज तिथं अपघात होतात दोन्ही बाजूनी आणि सगळी ट्रॅफिक जाम होती. तर तो प्रश्न तुम्ही प्रामुख्यानं सोडवा. पलीकडं DCC बँकेचं कंपाऊंड आहे आणि पलीकडं यांचं ZPचं कंपाऊंड आहे. त्या जागा द्यायला काही त्यांना अडचण नाही आहे, तर त्याचा तुम्ही तो विचार करावा. ठीक आहे. ग्रेड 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 एक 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 मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.
खरं तर हा त्यांचा प्रश्न नाही, त्यांनी उपाययोजना सुचवलेली आहे आपल्याला.
मला काय सांगायचं आहे की हे नगरपालिकेने कारंजी चालू केली. ती कारंजी कमानी हौदाचा लाखो रुपये खर्च केला, मंगळवार तळ्याचा लाखो रुपये खर्च केला, अन्य ठिकाणी तुम्ही केला, ती कारंजी पुन्हा चालू कधी करणार हा एक त्यातला प्रश्न आहे. म्हणजे जो कोणी नगराध्यक्ष होईल त्याने या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की आपल्याला काय करायचं आहे. अपघाताचं प्रमाण सातारा शहरातलं दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. 1993 साली पोवई नाक्यावर अपघात झाला, त्याला कारण शाळकरी मुलं ॲक्सिडेंटमध्ये घावली, त्याला कारण असं होतं की पोवई नाक्यावरची खोकी. त्यावेळी आम्ही ती खोकी काढल्यामुळं आज तिथले अपघात कमी झाले. परंतु त्याच्यानंतर आता पोवई नाका जो डेव्हलप झाला तो सगळे नागरिक गोंधळात असतात.
गवळी साहेब, आपण उपाययोजना सुंदर सुचवताय खरं तर, कारण तुमचा अनुभव आहे त्या क्षेत्रातला.
सांगतोय, हां,
प्रश्न मुद्देसूद असावा.
हो बरोबर आहे ना. सगळे सिग्नल चालू करण्यासाठी लावले, ते सगळे बंद आहेत, ते चालू करणं गरजेचं आहे. म्हणजे हे सगळे विषय जे आहेत आणि अतिक्रमणाच्या होते, आंबेकरांनी जो मुद्दा काढला की दर शनिवार रविवारी सातारा शहरात फक्त अतिक्रमण होतात, यासाठी आपल्याला काहीतरी नियोजन केलं पाहिजे. आणि ती अतिक्रमण हां हां हां.
अतिक्रमणांविषयी आपली भूमिका स्पष्ट करावी असा प्रश्न आहे.
शहराच्या नागरिकांना सोयीसाठी नगरपालिकेच्या जागा काही नगरसेवकांनी गेल्या 10 वर्षात घेतल्यात.
Correct correct.
आणि त्या जागा ते स्वतःच भाडेकरू म्हणून वापरतात किंवा भाड्याने देतात, पण नागरिकांना त्याचा उपयोग होत नाही आहे.
सर
तर या जागा परत तुम्ही ताब्यात घेणार का, हा त्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे की जेणेकरून त्या नागरिकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे. हा सगळा मत.
त्या जागा मी नक्की परत घेईन. या लाटलेल्या जागा आहेत ना प्रकाशराव, आणि तुम्ही ज्येष्ठ सिनियर सिटीजन आहात इथले.
हां,
ज्यावेळेला ग्रेड सेपरेटरचं काम सुरू होतं तेव्हाच आपल्यासारख्या लोकांनी विरोध करायला पाहिजे होता.
हे बघा, आता वादविवाद करायचा नाहीये, प्रश्नाला उत्तर हवंय.
नाही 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 नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे.
ठीक आहे.
आता तुम्ही इथं कुणीही निवडून आलेलं नाहीये आणि एक लक्षात ठेवा, खाली 50 असू दे 100 असू दे, 50 नगरसेवकांवरती नगराध्यक्ष हा माझ्यासारखा पाहिजे.
हे बघा.
मी आता सुट्टी घेतोय, रजा घेतोय.